व्हिडिओ.
बोला.
हाय सगळ्यांना. तर बघा, तुम्हाला तर माहिती आहे आज देव देव आहे आणि पिवड्या पूजा इथंच आहेत माझ्यापाशी. तात्या गेलाय करमायला, भावड्या पण गेलेला आहे. आणि आता आमचं मटण शिजलेलं आहे बघा. सकाळी पुरणपोळीचा नैवेद्य दाखवला आणि नंतर ना ही बोकड कापून आणल्यावरती मटण आणलेलं आहे, आता शिजवून झालेलं आहे.
हॅलो आता हॅलो वाटतो
आता हे फोडणीला टाकायचे, त्याच्यासाठी ना इकडे मी घरगुती मसाला घेतलाय 4 चमचे आणि हे आपला ह्या पुड्यातला सगळा मसाला काढून घेतलेला आहे.
बस.
तरी दाजींच्या हातनं टाकलं ना तर एकदम मस्त अशी भाजी होती बघा, चवदार. त्याच्यामुळे दाजींना इथं काय करत नाही तर फक्त हात लावतात. हात गुण म्हणतात ना, हात जरी लावला तरी भाजीला चव येते.
लोक येते माझा हात न्यायला.
<laughs>
हात
हात नेलच डायरेक्ट.
मग काय तर लोक म्हणतात पिवड्याला बी हात यायला आहे का?
नाही नाही नाही, चला तेल तापलेलं आहे.
हम्म.
तर आता भाजी मस्त अशी फोडणीला टाकणार आहे. आणि दाजींची बहीण पण आलेली आहे बघा इकडं. आणि तिकडं आमचे भाऊराया म्हणजे यांचे मालक दाजींचे मेहुणे येतं, मामांचा मुलगा, दाजींच्या मामाचा मुलगा आहे. तर ही दोघं पण आलेत बघा, लय दिवसात ना आलेत. घर हुकली होती, त्यांना घराचा रस्ता माहिती नाही. किती दिवसात ना आले तर तिकडच गेली देवीच्या वेळाकडे, आपण गेलतो ना पाया पडायला, तिकडच गेली.
तुम्हाला माहित नाही होय.
ते
तिकडून फोन केलाय आणि परत आले ती.
लय लांब गेलता.
गावात ना तिकडे त्या रस्त्याने गेलता, तिकडे यायचं ते दुसरं.
हा, तर लय दिवसात ना आले तर
10 वर्ष झालं असेल का?
हा
10 वर्ष झालं असेल आम्ही आलो.
आहे का 10 वर्ष झाला असन. आणि यांच्याकडे त्याच्यावर आम्ही 10 वर्षात 10 वेळा जाऊन आलो असून <laughs> जास्त. परवाच्या वेळेसच गेलतो दुर्गावला, म्हणलेलं ना दुर्गावचे आहेत बघा हे आहेत का ओळखीचे कोणाचे सांगा.
बघून घ्या, कमेंट करून सांगा.
तिला लय हसायला आलं. तर चला आता बघू आपण भाजी टाकून घेऊ कशी होते ती बघू. याच्यात आहे खोबरं, फुटाणं, अद्रक, लसूण आणि कोथिंबीर टाकलेली आहे. आणि ही आता सगळे मसाले घेतलेत. तर ही दाजींच्या हातून भाजी धरा, हलवा.
टाक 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 की
टाक टाक.
चला मग लवकर हा.
पिवड्या.
I, I.
कमी कमी खाली घे नाही तर हे होईल.
गॅस कमी करा.
नाही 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 नाही,
अरे ते एकदम जास्त तापलंय का?
तापलं तर असणारच आहे.
खाली पलीकडे
हा, नाही, तेल
ती लगेच
तिकडं
जास्त तापलंय.
टाकते ना मी.
नाही तर बघ ते तिकडे गेले का, नाही तर बघ ते डोळ्यात पिळ्यात उडण.
हा.
नाही खाली उतरवा.
नाही नाही नाही, पिवळ्या तू पाठीमागे सर बाबू, मागू.
पिऊ, तू मागव, तू मागव.
थोडं खाली उतरवा.
बरं करते तू डोळ्यात पिळ्यात झालं बरं का.
मागव मागव मागव.
आली. हा, हलवा चांगलं.
लय तापलंय तेल.
ओके, हलवा चांगलं.
वाफ लागते त्याला.
याच्यात दाखव बघ कसं काय दाजी हलवत आहे. मस्त असं हात गुणच भारी आहे ना, त्याच्यामुळं. पिवळ्या तू माग सर पिलू. कसं काय मस्त फोडणी बसली ना.
बरं चल.
चांगलं म्हणजे भावाला कामाला लावतं.
हा, भावाकडे ती प्रत्येक वेळा अशा भाज्या बनवायचं म्हणजे भावाकडे काम
बघ
तुमच्या पण भावाला कामाला लावावं लागेल आता.
असतं. लावा की, करू लागत जावा की काम.
ते आपल्याला जमतच नाही काम ते.
शिकायचं असं मेवण्यावानी.
तू घे की.
दार पण आहे.
तर पान तात्याला फोन केलेला, तर तात्या म्हणला हो की कशी बघते पुढे येऊन उशीर लागन म्हणला. बावड्या आणि तात्या गेलेत करमाळ्याला. यशवला पण फोन केलता, यशव म्हणला ताई मला काही यायला जमायचं नाही, चालतंय असू द्या म्हणलं. तर आता आमची चालली आहे भाजी. आता हे मसाला बास होईल का हो? हे अजून का टाकू?
बघ की आता काय मला पण काय माहिती रे किती टाकायचं.
हा?
काय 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 करते?
भाजी किती जणांना, म्हणजे तुम्ही किती जणांना सांगितलंय जेवायला नाही का?
काय चाललंय काय या दोघांचं नेमकं?
काय माहिती, जेवण करायला नाही का?
काय ते?
आपली शेजारी पाजारी बोलवतेत ना सगळ्यांना.
हा, थोडस जास्त शिल्लकच असावं थोडस.
अजून मला भाकरी करायची आहेत, 20-25 भाकरी करावं लागते ना.
उरक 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 तू बाकी.
उरकच घेणार आहे, कारण ह्यांना जायचंय त्यांच्या घरी दुर्गावला.
राहावा की का जात आहे?
नाही नाही, सवय लागली.
हा, टाक ते टाक.
जायचंय घरी.
ते टाक ना मग आता.
टाकू का?
हम्म.
बघा लय हालू नका.
ती हालतय.
घालतोय ते आपोआपच.
अयो ही भाजतय. टाकू का?
हा टाक की.
बघा.
अच्छा, कशाला बघायला होते?
हा
थोडं दमाने टाकते थोडं.
ओकीच माग सरती किती. हा झालं का?
हलते लय टाकायला.
आणि ह्या ना पायात आहे ना मी पाणी गरम करून ठेवलं बघा, कारण थंड पाणी ओतत नाही तर म्हणतात जी मटण शिजलेलं आहे ना ते असं दांडरत निबार होतं.
हा ते गरम गरम व्हायला लागलं ते.
आणि असं झालं, अयो लगेच गरम व्हायला लागलं वय.
मग काय तर.
हा आणि आम्ही इथं बसतो कवरची कवरती,
हे असलं चाल. एवढ्या सगळं असं एवढं
सवया.
बघितलं का लगेच गरम व्हायला लागलं. तर मस्त असं झालेलं आहे. याच्यात अजून आता हे पाणी वतायचंय मला, पण हे पाणी गरम आहे, गरम पाणी करून ठेवलेलं आहे.
आवड आहे मला.
तर आता हे पळीनेच वतावं लागेल मला.
मला लय आवड आहे बनवायला काय लय बोलतात काय.
केला पाहिजे काहीतरी त्यांनी नाही तुम्ही.
हा?
प्रत्येक वेळेस हे असंच असतं त्यांच्याकडे काम,
हा, नाही नाही, मीच करायला पाहिजे जास्त. ते काय होतंय मला ते जास्त हे नाही ना.
कारण त्यांना भाजी बनवून तात्याला लय आवडते, तात्याला विचारायचं त्यांनी केलेली भाजी.
मी मग असा बोलतो म्हणजे मला करायचं
कारण असं पण कधी मध्ये खेकड्याची झालं, मटणाची झालं, माशाची झालं, ती भाजी बनवतात ना.
नाही नाही नाही, दादा आवडतं ते तसं बी काय बाबा आपण ना ते
तात्या मला म्हणतो ताई तुझ्यापेक्षा भारी भाजी बनवतात ताजी. आणि त्यांनी बनवलेले म्हणतात नाही,
म्हणतात त्यांनी, म्हणतात सांगतात पण कधी कधी करायला.
नाही नाही म्हणतात नाही. आणि भाजी त्यांच्या हातची चांगली होती, पण लय भारी होती.
आता 2 तास टाकलेला व्हिडिओ.
आता आमच्या वहिनी साहेब आहेत बघा, तर त्यांना मी बसवलंय समोर की त्यांना भाजीचा अंदाज जास्त त्याच्यामुळं, पण त्या जागच्या हल्ल्याच नाहीत सांगायला, भावालाच त्यांच्या बोलवावं लागलं.
15,000 काय 7,100 लोकांनी बघितलं, लोकांनी टाकलं. आणि ते दिंडीतल्या लोकांनी एवढं बघितलं नाही तर दिंडीतलं किती
तुमच्या हातची खायची ना भाजी.
पण सांगायला मला नाही, मी नाही इतक्या भाजीचा अंदाज लावत कधी.
3,000 4,000 5,000 म्हणजे असं दिंडीतले आहेत. पण लोकांना ती सुद्धा आवड नाही.
टाकते आता हे सगळं माझ्याच अंदाजाने काढलेलं आहे, फक्त दाजींना इथं कसं
लोकांना बघायला काय ते घरचं काय चाललंय, घरगुती काय चाललंय. आम्ही नाही ते इकडे देवाच्या ह्याचं कोणाला नाही येत नाही.
हे करायला.
नाही, आमच्या गावात
हा बघ बरं भाजी बास का, कस काय तरी आली का चांगली बघ पूजा.
लय ते काय ते पोरं होते ना बारकी, बारकी
लय भारी आले, लय भारी.
हा फ्लॅश लाव,
पोरं
पाहुण्यांचं.
टाकशील मोबाईल त्याच्यात.
ते हॉटेलमध्ये हॉटेल नाही का जायला चहा प्या, चहा प्या.
नवीन घेऊ आपण तुम्हाला. नवीन.
नको नवीन, आपला जुनाच बरं आहे, जुनं ते सोनं असतं या,
नाही, बोलले नाही का ते?
बघ.
ते चांगलं चलतंय ना अजून. हो,
ते आले.
काळ भंगार झालंय, रगील झार नाही तसं.
आता तुम्ही सकाळीच म्हणला रगील झार म्हणायचं नाही, देवाचं आहे.
हा नाही नाही तसं नाही म्हणायचं, कारण आपलं देवाचं आहे त्याच्यामुळे तसं नाही म्हणायचं.
त्या आजीच्या पोरांची तेव्हा आम्हाला तिथं बघितलं, ते पोरं लागल्या करायला करायला त्यांनी ते
हा नाही, गावठी पूनम आठवली ग ताई, आठवली त्याच्यामुळे म्हणलं.
त्या गावठी म्हणताय वय.
हा बर भाजी बघा अजून वाटावं लागेल का बासले
त्यांचं म्हणजे भरपूर बघितलं लोकांना.
काय
त्यांना देवाचं नाही आवडत ते
लय गोल्या, तुझं काय मधी पिवड्या पिवड्याला गोल्याला सांग बाहेर जायला.
पिऊच त्याचं लय भारी ताई.
हो, आबळ किती आलं.
होय ताई, पिहूच त्याचं लय भारी. पिहूनी खायला आणले की पिहू खायला आधी त्याला टाकते, नंतर ती खाते.
आबाळ आलंय ना, सकाळी तर आम्ही देवाला गेलतो ना तर पाऊस पण आलता.
चालेल.
पूजाने घेतलेला आहे बघा व्हिडिओ, मी काय घेतला नाही व्हिडिओ. आणि तिथं गेल्यावरती आपली जी नको ती विषय नको आता, आपण करतोय काय.
ती उद्या टाकणार आहे. भाजी बनवतोय, भाजीची रेसिपी चालू आहे आपली.
हा नाही ग, जी आम्ही वारीत गेलतो ना तिथली सगळी महाराज लोक भेटली होती ग, ती म्हणत नव्हती का व्हिडिओ घ्या की ती.
हा
आता मी ना ही बाहेर शिगडीवरती ठेवते भाजी, भाकरीला बसते.
पोरं सगळे म्हणजे आता
भाकरी झाल्या की नैवेद्य दाखवायचा देवाला. आणि मग
तुम्ही का खेळत बसलाय बारके लेकरांना?
अगं ही भाजत या आणि पकडीने धरून नाही अगं भाजत. झालं थंड झालं की अय भाजतय की बास का
करणं हे करणं, हे करणं.
बघाय की आता मला नाही माहिती.
होय व. अहो भाजी बघा की बास का,
10-12 माणसाचे लागतं काय.
या तरी पण बघा.
10-12 माणसांचे.
मी काय करतो आता,
हा ए
तुझं उरक लवकर, अर्ध्या तासात 6 वाजता तुझं झालं पाहिजे.
हा होतय होतय.
अहो अयो, आबाळ कसलं बाहेर आले भरून.
होय आलंय
मग काय
बघा बरं ही भाजी बास का टाकायचं अजून?
बघू पळी.
हा बघा
10-12 माणसं जेवते एवढं होतं बघताय का? बघ बरं तुझा अंदाज.
<laughs> भारी का नाही यांच्या दोघांचं पण.
10-12 माणसं जेवते का?
हा, जेवते.
हा
हा, जेवते.
जेवते ना.
हा.
तुला झालं तर थोडंसं अर्धा तांब्या अजून टाक, का तर कसं शिल्लक असावं, कमी पडू नये.
नाही तर हा, तेवढं तेवढं द्या की टाकून.
हा प्रत्येक वेळेस शिल्लक देऊ का टाकून?
हा तेवढं म्हणजे कसं झंझटच नाही.
हा, द्या. शिल्लक राहिलेलं चांगलं.
हा ते काय शिल्लक राहतं
ओके झालं.
काय
आता शिगडी बाहेर जुडती, शिगडीवर ही ठेवती, कवर का उकडा ना. इकडे मी भाकरीला सुरुवात करते,
फक्त पिहूला ध्यान ठेवावं लागल.
पोरीला
कारण ह्या गॅसवरती ना इथं तवा काय बसत नाही आता दुसऱ्या शिगडीवर, आणि ही शिगडी काय आपली चालू नाही.
पोरीला पोरीला ध्यान ठेव.
हा
हा
पोरगी
चला इकडे भाजी ठेवले. आता ही मसाला इतकं शिल्लक राहिला की वाटण आता
फ्रीज मध्ये ठेवायचं.
काय
काय नाही होत.
फ्रीज मध्येच ठेवावं लागेल त्याला. बरंच राहिलं या. तर ही वरण पुड्या टाकायची गरज पण नाही,
नको जाऊ दे.
नाही दिले तरी आले.
तरी पण लय आली त्याच्यामुळे वरण पुड्या पण नको टाकायला आता.
हाय हेच बाद झालं.
तुम्ही असं मटन मसाला असं वरून टाकता का आता आता टाकलं?
असं फोडणीला पण टाकलं ना आणि वरण पण टाकते.
वरून का टाकतात हो?
असं तरी मिरची पावडर टाकते, धना पावडर आपण कमीच टाकले ना,
आम नाही टाकत.
ए अगे पाणी कशा तरी घेऊ ओतून हे भरून
बस आधी पण टाकले. हा काय तर आता दाजी चाललेत गावात जारचं पाणी आणण्यासाठी, कारण आम्ही विहिरीचं पाणी पित नाही. विहिरीचं पाणी ना उपसा नाही बऱ्याच दिवस झालं विहिरीला, आणि पावसाचं पाणी साठलेलं सगळं तसंच आहे या, त्याच्यामुळे विहिरीचं पाणी काय पित नाही. दाजी आता जाणार गावात, जार भरून आणणार. माझ्या दिराला सांगितलेलं आहे सासूबाईंना घेऊन यायचं येताना.
अयो, लय वाजले.
ते
सासूबाई गावातच आहेत, काय आल्या नाही. सकाळी देवदेवाला होत्या संघ, दुपारी या म्हणलं करू लागायला, म्हणजे नाही का सांगायला याला, पण नाही
आता कसं
ओढणे गॅसलाही झाले.
म्हणल्या.
आता ते चालू झाला असता, पण ते
लय उशीर होतोय.
नाही म्हणल्या. हा नाही झालं, आता भाकरी बनवल्या की झालं. चला बाहेर एकदा, एकदा बाहेर या.
टाकायचं नाही आपल्याला.
इकडं कॅमेरा धरला का?
म्हणजे कसं घेतला आता काय.
कुठे गेली? चला.